आज हा मित्रांनो 105 kg weight होतो याचा. त्याचा मी आता स्ट्रेंथचा बी अनुभव घेतोय, स्टॅमिनाचा बी अनुभव घेतोय आणि त्याचा मेंटल हेल्थचा बी अनुभव घेतोय. हा झाला fitness. फक्त मोठा असून fitness नव्हे. त्या मुलांनी weight loss केलं, त्याचे स्किन डलचं प्रमाण जास्त आहे.
Skin dull.
हा, तर मी काय करतो मुलांना की मसलचं म्हणजे ऑलरेडी प्रोटीन कंटेंट जास्त आहे मसलचं, त्याला वेट ट्रेनिंग स्ट्रेंथ देतोय, त्यांना देतोच मी.
हां.
पण तरी देखील त्यांचं काय करायचं, weight loss म्हणजे त्याला काय तिकडं वेगळं काय आहे का अजून, ज्यांचे फॅट लूज आहे किंवा ज्यांचं मसल वीक पडते लगेच, फॅट डल पडते स्किन?
त्याचं मोस्टली कारण मला असं वाटतं लोकांचा डाएट व्यवस्थित नाही, ही पहिली गोष्ट.
ओके,
दुसरी गोष्ट, तुम्ही जर एक्सेसिव्ह कार्डिओ करायला लागलात, खूप कार्डिओ, आणि तुम्ही मसल ट्रेनिंग कमी करायला लागलात, ही एक मिथ आहे.
बरोबर
तुम्हाला वजन कमी करायचंय, चला पळू, त्यांना वजन कमी होत नाही. तुम्ही एक एक्सरसाइज स्लो पेसवर जास्त वेळासाठी केला तर तुमचं फॅट बर्न होतं.
बरोबर बरोबर.
ही कन्सेप्ट आहे. तुम्ही जर 5 किलोमीटर स्पीडमध्ये पळाला तर तुमचं fat loss होणार नाही, तुमचा मसल लॉस होण्याची शक्यता आहे.
ओके,
तर त्यासाठी तुम्ही स्टॅमिना बिल्ड करा. म्हणजे तुम्ही 5 किलोमीटर आत्ता जर 20 मिनिटात पळाला तुम्ही, किंवा 20 मिनिटं अवघड आहे, सब 20, पण तुम्हाला जर 30-35 मिनिटं लागतात, ट्राय करा हाय एलिव्हेशनवर चालायचा जास्त स्पीडमध्ये, त्यामध्ये तुमचं fat loss होतं रादर दॅन रनिंग. तर मला असं वाटतं की लोक खूप पुश करतात रनिंग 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 किंवा हिट जास्त हाय इंटेन्सिटी ॲक्टिव्हिटी स्पीडमध्ये करायच्या, ज्यांना त्यांना असं वाटतं की माझा weight loss होईल. त्यामध्ये मसल लॉस होतो आणि weight loss दोन्ही होतं. पण तुमचं डाएटही इम्पॉर्टंट आहे ज्यावेळी तुम्ही weight loss करता.
बरोबर. म्हणतात तिकडे असं काय न्यूट्रिशनचे अजून काय काय सप्लिमेंट मध्ये काय तर बाबा जे शरीराला हार्मफुल नाहीये, जे शरीराला चांगले, असे कुठले सप्लिमेंट आहेत का उभे तुम्ही बाबा?
बऱ्यापैकी मी बरेच
मसल बिल्ड करूसाठी वे प्रोटीन आहेच, पण वेगळं अजून त्यात काय वेगळं सांगतो बरं?
वे प्रोटीन सोडून तुम्हाला अमिनो ॲसिड आहे, एल कार्नाईट म्हणून म्हणतात ते घेतो.
L carnitine, L carnitine, CLA.
या Omega आहे, तुमचं व्हायटमिन्स आहेत, मल्टी व्हायटमिन्स, ओमेगा, हे सगळे न्यूट्रिशन्स आहेत जे तुमच्या बॉडीला व्यवस्थित डेली सप्लाय व्हायला पाहिजेत.
हा हा, बरोबर.
तर तेच तुम्ही इकडे सप्लिमेंट्स घेऊ शकता. मी ॲज अ सोर्स ह्याच्या टॅबलेट्स घेतो, हे सगळे सांगितलं ते, कारण तुमच्या बेसिक डाएटमध्ये, इंडियन डाएटमध्ये तरी ॲटलिस्ट कार्बचं प्रमाण जास्त आहे, तर तुमचे न्यूट्रिशन्स येत नाही.
सगळे न्यूट्रिशन आपण घेऊ शकत नाहीये.
त्यासाठी मी स्वतः जे खातो किंवा मी जो डाएट तुम्हाला काल सांगितला त्यामध्ये मोस्टली प्रोटीन आणि कार्ब्स इंटेक जास्त आहे, व्हायटमिन्स किंवा हे मला कमी मिळतं. त्यासाठी मी हे सप्लिमेंट सेपरेट घेतो जेणेकरून माझी बॉडी फुलफिल करते.
ओके ओके. फॅट लेवल कमी करायचं असेल तर तुम्ही एल कार्निटाईन हे यूज करा. weight loss करायचं असेल तर तुम्ही CLAची मदत घेऊ शकताय. तुमचं वे प्रोटीन आयसोलेट किंवा कॉन्सन्ट्रेट तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्या पॉकेट मनीवर डिपेंड आहे. महत्वाचा सगळ्यात आहार आहे.
कॉमन मी असं म्हणतो की फॅट लॉसमध्ये फायबर जास्त घ्या, जेणे तुमची बॉडी फुल राहते नेहमी.
हा,
कार्ब्स कमी करता तुम्ही, त्यावेळी तुम्हाला भूक लागते पुन्हा. तर तुम्ही जेव्हा फायबर्स घेता, फॉर एक्झाम्पल जरी तुम्ही काकडी खाल्ली रोज, काकडीमध्ये फायबर जास्त असतं, तुमचं पोट फुल करतं. भाकरी खाल्ली, भाकरीमध्ये फायबर जास्त असतात चपातीपेक्षा, तर तुम्ही भाकरी ग्रो करण्यासाठी प्रोटीन हवा आणि प्रोटीन करतं तुम्हाला ग्रोथसाठी.
बरोबर. बरोबर.
Hi guys, Coach Krista here. We're at FT Club, just filmed a couple of videos, and it would be great if you just followed Yuva Fitness Official.
नमस्कार मित्रांनो, मी अमित थोरात, सर्टिफाईड fitness कोच.